नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज साबू तांदळापासून आणि वरीच्या तांदळापासून एक रेसिपी आणलेली आहे. खूप छान होणारी रेसिपी आहे. अर्धी वाटी साबू तांदूळ आहे आणि अर्धी वाटी भगर आहे आणि एक पॅन ठेवणार आहे, त्याच्यावरती शाबूचे दाणे छान भाजून घेणार आहेत. भाजल्यानंतर आपल्याला भिजवायचीही गरज लागत नाही आणि जास्त वेळ असं ठेवून द्यायचीही काही गरज नाही. असं आपल्याला एक रेसिपी पटकन होणारी आणि खमंग लागणारी अशी रेसिपी बनवायची आहे. महाशिवरात्रीचा आता उपवास येतोय, त्याच्यासाठी स्पेशल तुम्ही बनवू शकता आणि छान सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आपण बनवणार आहे. शाबू तांदूळ भाजून झालेले आहेत थोडेफार आणि त्याच्यात आता मी मिरच्या घातल्या 4 आणि थोडेसे शेंगदाणे, ते सुद्धा छान असे परतून घ्यायचे. आपल्याला शाबू तांदूळ याच्यासाठी परतायचे आहे कारण आपण भिजत नाही घातले म्हणून छान असे खरपूस भाजून घ्यायचे. आता झालेले आहेत भाजून, पहा सगळं आता आपण व्यवस्थित घोळून घेतलेलं आहे. आता ते सुद्धा आपण काढून घेऊ एका पॅनमध्ये थोडंसं असं ठेवून. त्याच्या छान खरपूस सुगंध सुटलेला आहे शेंगदाण्याचा भाजल्याचा. थोडा वेळ असं ठेवल्यानंतर साबुदाणा छान कुरकुरीत होतो. झालेला आहे आता पहा. आता काढून घेऊ एका ताटामध्ये आपल्याला. आता वरीचं तांदूळही आपल्याला छान भाजून घ्यायचे, ते सुद्धा असे परतून घ्यायचेत व्यवस्थित. त्याला वेळ नाही लागत परतायला, छोटा दाणा आहे, पटकन भाजला जातो. आता आपण घ्यायचं आहे मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये आधी आपण शाबू तांदूळ घालून घ्यायचे आहे. ते बारीक छान वाटून घ्यायचे आपल्याला. सगळं एकत्र केलं तर साबुदाणा वाटला जाणार नाही. आपल्याला भगर नंतर वाटून घ्यायचे आहे, साबुदाणा आधी वाटायचा आहे. शाबू तांदूळ झालेले आहे वाटून, भगरही वाटून घेतलेली आहे वरेचे तांदूळ. आणि एक मी मोठा बटाटा घेतला होता, तो किसून घेतला आहे बारीक आणि पाण्यामध्ये ठेवला, तो काळा पडू नये म्हणून. असं त्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला पिठामध्ये. आणि हे मिरची आणि शेंगदाण्याचं वाटण करून घेतलं आहे, ते सुद्धा आपल्याला भाजलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला त्याच्यात घालून घ्यायचं आहे.
सगळं एकत्र करायचं आहे आपल्याला छान असं. मीठ घालून घ्यायचं आहे चवीनुसार. मिठानी आपल्या अंदाजाने घालायचं आहे मीठ. तुमच्या मिरच्या तुम्हाला कसं आवडेल तसं तिखट करून घ्यायचं आहे. आणि छान आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी याच्यासाठी घालायचं आहे, आपल्याला जास्त पातळ करायचं नाही आहे. छान असं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे ते एकत्र करून. पहा असं भिजवलेलं आहे, अजून थोडं पाणी लागणार आहे आपल्याला. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, गुठळ्या न होता छान हलवून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करायचं आहे. पहा असं बेटर झालेलं आहे ते. एवढंच पाहिजे. थोडंसं आणखीन पाणी वतते एक गोटभर आणि असंच आपल्याला ठेवायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही आहे, पातळ करायचं नाही, ह्याच कन्सेशनमध्ये करायचं आहे. आता थोडं मी ठेवून घेतलं होतं 2 मिनटं ते पीठ. आता पॅन गरम करून घेते मी. त्याला थोडंसं तूप घालायचं आहे आपल्याला आणि ब्रशाने हलवून घ्यायचं आहे. तेलही घालू शकता. आता जिरं सोडायचे त्याच्यावरती, दिसायला खूप छान दिसतं आणि जिऱ्याचा स्वादही त्याला छान येतो. तुम्हाला उपवासाला जिरं चालत असलं तर घाला, नसलं चालत तर नका घालू. आता छान पहा जाळी कशी सुटलेली आहे त्याला, मस्त जाळीदार होतो तो आणि वेळही नाही लागत आपल्याला. शाबू तांदूळ भिजवायचीही गरज नाही आणि ठेवायचीही गरज नाही जास्त वेळ. झटकापट होणारा पदार्थ आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे, थोडा वेळ ठेवायचं आहे. पहा झालेलं आहे आपलं, छान कडा सुटलेला आहे त्याच्या. वरूनही तो छान शिजलेलाच आहे, तरीसुद्धा आपण थोडंसं ठेवून घेऊ आणि साईडनी थोडंसं असं तूप घालू किंवा तेल घालू लागत असलं तर, नाही घातलं तरी चालेल. तुम्हाला कमी याच्यात तेलात करायचं असेल, कमी तुपात करायचं असलं तरीही चालू शकतं ते. किती सुंदर कलर आलेला आहे. पहा, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो, आणि सबस्क्राईबही करा.
खूप सुंदर रेसिपी आहे आणि स्पेशल होणारी आहे आणि झटकापट. कोणी जरी आलं आपल्या घरी आणि तुम्हाला जर हे बनवायचं असलं तरीसुद्धा छान पटकन बनवू शकता अशी रेसिपी आहे. आता मागूनही छान खमंग भाजून झालेलं आहे, ते आता काढून घेऊ आपण एका ताटामध्ये. पहा किती जाळीदार आणि मस्त खमंग दिसतंय. आणि त्याच्यासोबत तुम्ही चटणीसुद्धा काही केलं नाही तरीसुद्धा असंच तुम्ही चहाबरोबर किंवा असं खाऊ शकता, कारण त्याच्यामध्ये शेंगदाणे आहे, हिरवी मिरची आहे आणि जिऱ्याची अशी फोडणी दिलेली आहे वरून, त्याच्यामुळे मस्त स्वाद येतो त्याचा. तुम्हाला काहीही कसलीही गरज लागणार नाही. दुसरंही घालून घेतलेलं आहे पहा, त्यालाही छान अशी जाळीवरून सुटलेली आहे, पाहू शकता. ते सुद्धा आपण झाकून थोड्या वेळ ठेवू. आता मी चटणीच करून घेणार आहे, कारण तुम्हाला आवडत असली तर करा, नसली आवडत तर न करू, पण मला करायची आहे शेंगदाण्याची चटणी मी करून घेणार आहे. अशी जिरं घालून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि शेंगदाणे, हिरवी मिरची वाटून छान असं बारीक केलेलं आहे. आपल्याला कोथिंबीर वगैरे काही घालायची नाही, तुम्हाला कोथिंबीर घालायची असली तर घालू शकता. आमच्याकडे कोथिंबीर उपवासाला चालत नाही म्हणून मी घातलेलं नाही आहे. मिक्सरचं पाणीसुद्धा छान असं धुवून घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये वाटण आहे ते सुद्धा. आणि त्याला तुम्हाला जशी पातळ हवे किंवा घट्ट हवं आहे तसं पाणी घालून घ्या. मीठ घातलं आहे थोडं चवीनुसार आणि छान अशी उकळी घ्यायची आहे. शिजल्यानंतर ते छान घट्ट होतं चटणी टाईप, तसंही करू शकता. आणि थोडंसं पातळ बेसना टाईप शेंगदाण्याचं आपण बेसन करतो वरीच्या तांदळा भाताबरोबर, तसंसुद्धा तुम्ही छान करून घेऊ शकता. आपल्या आवडीनुसार करायचं आहे. आता सगळं घालून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता उकळी मस्त आल्यानंतर छान त्याचं टेक्स्चर येईल, घट्ट होईल असं छान. पहा आता करून घेतलेलं आहे. असं सगळं तुम्हाला आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. खूप छान रेसिपी आहे ही उपवासासाठी, नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा का कसा वाटला तुम्हाला महाशिवरात्रि स्पेशल उपवासाची रेसिपी. छान आता उकळी तर आलेलीच आहे, घट्ट झालेलं आहे पहा, सुंदर असं झालेलं आहे ते शिजून, छान लागतं खायला त्याच्याबरोबर. आता आपण गॅस बंद करू आणि वाढून घेऊ सगळं.
झालेलं आहे. उकळी पण अप्रतिम आलेली आहे त्याला. झटपट आपली रेसिपी होणारी आहे 10 मिनिटामध्ये, जास्त काही वेळ लागत नाही. पाहू शकता किती मस्त झालेलं आहे आपलं. आता गॅस बंद केला आहे आणि वाढून घ्यायचं आहे. पहा झालेलं आहे, मस्तच एकदम दिसतायत ते जाळीदार एकदम. तुम्हाला आवडेलच आणि नक्की करून पहा. झटपट होणारा 10 मिनिटात, काही वेळ लागणारा नाही. खायला खमंग, रुचकर आणि तेवढाच स्वादिष्ट. करून पहा आणि कमेंटमध्ये जरूर मला कळवा तुम्हाला कसा वाटला महाशिवरात्रि स्पेशल वरी आणि साबुदांदळाचा पदार्थ. झटपट होणारा, न भिजवता न काही ठेवता असा खमंग पदार्थ झालेला आहे. नक्की करून पहा. बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये.